नमस्कार महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पाहू शकता बघा, चार डिसेंबरच्या आजची अतिशय दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पैसे वाटपाच्या संदर्भाची ह्या ठिकाणी सर्वात मोठी आनंदाची बातमी, सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा. पाहू शकता बघा, चार डिसेंबर, तर चार डिसेंबरची ह्या ठिकाणी अतिशय दमदार अपडेट आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जर आपण पाहिलं असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणी बघा, आत्तापर्यंत एकवीसशे रुपये वाटप करण्याच्या संदर्भात सांगितलं जात होतं, एकवीसशे रुपये वाटपाच्या संदर्भात, परंतु आता तुम्हाला पंधराशे रुपये वाटप होणार आहे. पंधराशे रुपये ह्या ठिकाणी वाटप तुम्हाला होणार आहे, एकवीसशे रुपये वाटप होणार नाही आहे. तर हे जे काही पैसे आहेत, आता हे बघा, एकवीसशे रुपये या ठिकाणी वाटप होणार नाही आहेत आणि पंधराशे रुपये जे आहेत, हे पंधराशे रुपये जर तुमचं अकाउंट तुमच्या अकाउंटला तुमच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक असेल, आधार कार्ड ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटला लिंक आहे त्यांच्या सर्वांच्या अकाउंटला या ठिकाणी पैसे आता जमा होणार आहेत. बघा, सर्वांच्या अकाउंटला पैसे या ठिकाणी खात्यामध्ये डायरेक्टली जमा होणार आहेत. त्यासाठी सर्वांचं आधार लिंक असणं गरजेचं आहे. तर ज्यांच्या ज्यांचा आधार लिंक आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, ज्यांचा लिंक नाही त्यांनी नाही लिहून पाठवा आणि लवकरात लवकर लिंक करा. ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड लिंक आहे, आधार कार्ड लिंक आहे त्यांच्याच अकाउंटला या ठिकाणी पैसे जे आहेत ते येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आधार कार्ड लिंक करून घ्या, पैसे यायला सुरुवात होणारच आहे. आता बघा, चार डिसेंबरची दमदार अपडेट काय ते आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. भरपूर महिलांची जी काही नावं आहेत, बघा नावे, भरपूर महिलांची नावे या ठिकाणी यादीमधून आता बंद होणार आहेत, कट केली जाणार आहेत यादीमधून. बघा, यादी जी असते तर त्या यादीमधून या ठिकाणी नावं कट केली जाणार आहे. आता ही नावं कोणाची कट होतील ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी आज जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, कोणकोणत्या महिलांची यादीतून नावं जी आहेत ती ह्या ठिकाणी कट होणार आहेत ते आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, एबीपी माझाला आलेली बातमी आहे, चार डिसेंबर आजचीच बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पुन्हा उलट तपासणी होणार, म्हणजेच तुमची पडताळणी ह्या ठिकाणी होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, पडताळणी झाली पाहिजे का? जर तुम्हाला वाटतं झाली पाहिजे तर हो लिहून पाठवा, तुम्हाला वाटतं नाही झाली पाहिजे तर नाही लिहून पाठवा. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा तुमचं मत हो किंवा नाही, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. पुढे बघा, फसवणूक, खोट्या दाव्यांच्या पडताळणीसाठी कागदपत्रांची पडताळणी होण्याची शक्यता आहे. बघा, फसवणूक होत असेल, आता जर आपण पाहिले तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर ठिकाणी लाडक्या भावांनी ह्या योजनेचा त्या ठिकाणी लाभ घेतलेला होता. त्यामुळे या योजनेची जी काही कागदपत्र आहे त्याची पडताळणी केली जाणार आहे. पुढे जर आपण पाहिलं तर बघा, राज्यातील विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर दहा दिवस उलटून गेले तरीसुद्धा राज्याचं अद्याप सरकार स्थापन झालेलं नाही आहे. स्पष्ट बहुमत मिळूनही महायुतीमध्ये अजूनही मुख्यमंत्रीपद आणि इतर मंत्रिपद यावरून खलबतं सुरू असल्याची माहिती मिळत आहे. यंदाच्या विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं. महायुतीनं विजयाचं श्रेय राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना दिलेलं आहे. बघा, लाडक्या बहिणींमुळे या ठिकाणी महायुतीचं जे सरकार आहे ते आलेलं आहे. आता महायुतीनं विधानसभा निवडणुकांमध्ये बाजी मारल्याचं अनेक नेत्यांनी उघडपणे बोलूनही दाखवलं. निवडणुकांपूर्वी महायुतीनं सर्व लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. आता हे आश्वासन महायुती पूर्ण करणार आहे. तसेच आता या योजनेच्या लाभार्थी बहिणींबाबत सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सरकार मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. बघा, मोठं पाऊल या ठिकाणी उचलणार आहे. तर महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यभरातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांसाठी सरकार एक तपासणी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. दोन कोटींहून अधिक महिलांनी या योजनेचा आधीच लाभ घेतल्यानंतर सरकार आता केवळ पात्र महिलांपर्यंतच मदत मदत पोहोचते ना याची खात्री करण्यावर भर देणार आहे. या पडताळणी प्रक्रियेचा उद्देश या योजनेसाठी केलेले अर्जदारांचे दावे योग्य आहेत का नाही हे तपासणं आहे, जेणेकरून आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता येईल असं सांगितलं जात आहे. योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेला या पडताळणी प्रक्रियेतून जावं लागेल. बघा, प्रत्येक महिलांची पडताळणी होणार आहे. ज्या काही महिला या योजनेचा लाभ घेतात त्या महिलांची पडताळणी होणार आहे. तुम्हाला वाटतंय की पडताळणी झाली पाहिजे तर हो लिहून पाठवा. तुम्हाला वाटत नसेल की नाही झाली पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये नाही लिहून पाठवायचे. पुढे बघा, ज्यांच्या मदतीने खोटे दावे करून बघा ज्यांच्या मदतीने खोटे दावे करून योजनेचा लाभ घेणाऱ्यांना काढून टाकलं जाईल. राज्याच्या वित्त विभागाच्या म्हणण्यानुसार या योजनेअंतर्गत आधीच हप्ते घेतलेल्या जवळपास सर्व दोन कोटी अर्जदारांना या तपासणीत समाविष्ट केलं जाईल. या प्रक्रियेद्वारे खोटे दावे करणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी केली जाईल. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत ज्या पात्र अर्जदारांना आर्थिक मदतीची गरज आहे त्यांना सरकारी मदत मिळावी असा वित्त विभागाचा प्रयत्न असणार आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आत्तापर्यंतच्या सर्व अर्जांची तपासणी होणार आहे. बघा, आत्तापर्यंत जेवढे अर्ज आलेले आहेत म्हणजेच दोन कोटी पन्नास लाख जेवढे काय अर्ज आलेले आहेत अडीच कोटी, तर तेवढ्यांची या ठिकाणी तपासणी होणार आहे. उत्पन्नाचा पुरावा बघा, अर्जदारांनी त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पुष्टी करणारी कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे, ज्याची मर्यादा वार्षिक अडीच लाख रुपये आहे. आयकर प्रमाणपत्र लाभार्थ्यांची वैधता तपासण्यासाठी अर्जाची छाननी केली जाईल. सेवानिवृत्ती पेन्शन आणि वाहन मालकी निवृत्ती वेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला सामोरं जावं लागेल. जर बघा तुम्ही ह्या ठिकाणी पेन्शन घेत असाल, पेन्शन किंवा मग तुम्ही ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर फोर व्हीलर गाडी असेल तुमच्याकडे, तर तेव्हा देखील तुमच्या या ठिकाणी तपासणी होणार आहे. पुढे बघा, लँड ओनरशिप म्हणजेच तुमच्याकडे काही जमीन वगैरे असेल, पाच एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला या योजनेसाठी अपात्र असतील. बघा, ही अट जी आहे ती वगळण्यात आली होती, परंतु पुन्हा एकदा ही अट या ठिकाणी टाकण्यात येऊ शकते, त्यामुळे पुन्हा पडताळणी या ठिकाणी होणार आहे. पुढे बघा, एका कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा, एका कुटुंबातील एकाहून अधिक दाव्यांची समस्या सोडून प्रति कुटुंब फक्त दोन महिलांना हा लाभ दिला जाणार आहे. बघा, प्रत्येक कुटुंबात फक्त दोन महिला, एक अविवाहित आणि एक विवाहित. तपासणी प्रक्रिया, तर प्रक्रियेची अचूकता आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी सर्व अर्जदार ज्यांना आधीपासून लाभ मिळाले आहेत त्यांना तपासणीच्या अनेक टप्प्यातून जावं लागेल. तपास प्रक्रियेत अनेक प्रमुख टप्प्यांचा समावेश असेल. पहिलं म्हणजे कागदपत्रांचं क्रॉस व्हेरिफिकेशन तपासणी. पहिल्या टप्प्यात ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदारांनी सबमिट केलेल्या इतर संबंधित कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. फील्ड व्हेरिफिकेशन, अर अधिकारी पडताळणीसाठी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देतील. बघा, थेट लाभार्थींच्या घरी अधिकारी येतील. यामध्ये पात्रतेची पुष्टी करण्यासाठी घरोघरी सर्वेक्षणाचा समावेश असू शकतो. पुढे बघा, डेटा मॅचिंग, केलेले दावे ओळखण्यासाठी सरकार लाभार्थ्यांच्या डेटाची तुलना इतर अधिकृत डेटाबेस जसं की मतदार याद्या, आयकर रेकॉर्ड किंवा आधार लिंक डेटासह करेल. तक्रारी आणि whistle blowing helpline, online portal किंवा फील्ड एजंटद्वारे कोणत्याही संशयित फसवणुकीच्या क्रियाकलापाची तक्रार करण्यासाठी सरकार नागरिकांना प्रोत्साहित करेल. स्थानिक नेत्यांचा सहभाग, पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी स्थानिक निवडून आलेले प्रतिनिधी जसं की पंचायत प्रमुख किंवा शहरी संस्थांचे प्रतिनिधी देखील सहभागी होऊ शकतात. तर तपासणी कोण करणार आहे? तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याण संघासह अनेक विभागांचा समावेश असेल. राज्य स्थानिक सरकारी अधिकारी, जिल्हा किंवा ब्लॉक स्तरावरील अधिकाऱ्यांसह स्थानिक अधिकारी त्यांच्या संबंधित क्षेत्रातील लाभार्थ्यांच्या पडताळणीसाठी जबाबदार असतील. समाज कल्याण विभाग, तर बघा, महिला कल्याण किंवा सामाजिक न्याय पाहणारा विभाग राज्य स्तरावर तपासाचे नेतृत्व करेल. छाननी प्रक्रियेचा उद्देश हे सुनिश्चित करणं हा असेल की लाभ फक्त त्यांनाच मिळतील ज्यांना त्याचा खरा हक्क आहे आणि सरकारच्या कल्याणकारी योजनांची अखंडता राखणं हा देखील प्रमुख उद्देश असेल. पुढे बघा, तर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं सर्व आर्थिक योजना बंद केल्या होत्या. निवडणूक आयोगानं राज्य सरकारला आदर्श आचारसंहिता म्हणजेच एम सी सी दरम्यान मतदारांवर थेट परिणाम करणाऱ्या योजनांची अंमलबजावणी थांबवण्याचे निर्देश दिलेले होते. त्यामुळे अशा पद्धतीने या ठिकाणी आता पडताळणी होणार आहे आणि महिलांची जी काही नावं आहेत ती का काढली जाणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहिलेली. लवकरच तुमच्या अकाउंटला ह्या ठिकाणी पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. ज्यांचं ज्यांचं आधार लिंक आहे त्याच महिलांना या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी आधार लिंक करून घ्यायचे आहे. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली. संपूर्ण माहिती पाहिल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.